सांग.
पूर्ण नाव आहे अजित पवार. आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजचे दोन वाक्य.
हां.
छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज या किल किल्ल्याच्या महाराज गेल्या कुठलं एका गावात राहत होत्या, तर ते शिवाजी महाराज एक गावात गेल्या होत्या. त्या गावात नाही का अंधारात कोणा कोणी ते प पहिचानू नाही शकलं, तर ते नाही त्याला पहिचान नाही शकलं, तरी त्यांनी त्यांनी माणसांना मशाला पकडून पाहिलं तर ते त्या तिथं छत्रपती शिवाजी महाराज या छत्रपती शिवाजी महाराज भेटले होते. तर त्या गावातून त्यांनी जात होत्या. किल्ल्यावर त्यांनी किल्ल्यावर रेंगल्यावर जे किल्ल्यावर रेंगल्यावर.
माझं नाव नेहा विमल पवार, वर्ग सातवा. पुस्तकाचे नाव आहे डॉक्टर आंबेडकरांनी मनुस्मृती का जाळे. पुस्तकाचे लेखक आहे यशवंत मोहर.
मनोहर.
भारतीय संविधानाचे लेखक, भारतीय संविधानाचे शिल्पकार शिल्पकार.
मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरांचे तीन गुरु आणि तीन उपास्य या विषयाबद्दल सांगणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई येथे तीस हजार प्रेक्षकांसमोर ऐतिहासिक भाषण केले होते. त्यामध्ये त्यांनी सांगितले की माझे तीन गुरु आणि तीन उपास्य ह्या देव देवदेवतांनी माझे आयुष्य घडले आहे. त्यां डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पहिले गुरुचे नाव होते भगवान बुद्ध व त्यांच्या दुसरे गुरूंचे नाव होते संत कबीर व तसेच त्यांचे तिसरे गुरु त्यांचे नाव होते महात्मा फुले. खरंच पण मला या बुकातलं काहीच नाही, एकच आवडलं, भूमिका. त्या भूमिकेमध्ये लिहिलं होतं की माझे आयुष्य फक्त तीन गुरु आणि तीन तीन उपास्य या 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 देवतांनी घडले आहे. धन्यवाद.
दहावी वर्ग सातवा. मी तुम्हाला शिवचरित्राची शिकवणी पुस्तकाचे लेखक आहे डॉक्टर अशोक राणा. डॉक्टर अशोक राणाने खूप मेहनत करून हे पुस्तक लिहिले. मी याच्यातलं वाचलं, खूप चांगलं आहे. डॉक्टर डॉक्टर अशोक राणा.
मी आज सातवीत. वचन पाळणारी ह वच पुस्तकाचे नाव वचन पाळणारी हरणे.
हरणे.
पुस्तकाचे लेखक अरुण गोखले.
रवींद्रनाथ टेकाम. पुस्तकाचे नाव आहे भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
माझ्यात पण नाही का बघते?
डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचा जन्म तीन डिसेंबर अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये झाला.
होय.
राजेंद्र बाबूच्या वडिलाचे नाव.
माझं पूर्ण नाव आहे अमर शांताराम आत्राम. या पुस्तकाचं नाव आहे चालाख चंदू आणि लेखकाचे नाव आहे के एस देशमुख.
Very good.
दिवाळीसाठी म्हणून चंदू आजोळी निघाला होता आणि त्याच्यासोबत त्याची बहीण मेघा आणि त्याचे आईवडील पण जाणार होते. अगदी सकाळपासून चंदूच्या घरी एकच गड गडबड घाई चाललेली होती. चंदू रोजपेक्षा आज लवकरच झोपेतून उठला आणि सूर्योदयापूर्वी स्नान करून कपडे आवराआवर केलं आणि मग आईच्या मागं लडका लावला, अगं आई, लवकर होऊ दे, लवकर होऊ दे.
काळे. ह्या पुस्तकाचं नाव लबाड राक्षस. लेखकाचे नाव आहे अमोल प्रकाशन.
हम्म.
माझं पूर्ण नाव आहे साहिल उदय पवार. आज मी तुम्हाला गा पंचावन्न कोटी गांधीजीची हत्या या लेखकाचे नाव आहे पारधी कोळके कोडके. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ब्रिटिश सरकाराकडून आ आस्तश प्र प्रशस्तीवर्ण हे आवड पडले.
हम्म.
यांच्या व्यतिरिक्त दोन चार शब्द मी सांगणार आहे.
हम्म.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ब्रिटिश सरकारकडून
या बुकाचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
लेखक.
लेखकाचं नाव आहे वाघमारे आणि हिंदू कोटबीच्या माध्यम.
पूर्ण नाव आहे प्रीतम मनोहर आत्राम. पुस्तकाचं नाव आहे संत गोरा.
कुमार.
प्रसाद. पुस्तकाचे नाव आहे तुषार योद्धा नाना नाना प्रकार. हे खूप.
मला छान आवडला.
अनुष्का,
या बुकात काही गोष्टी आहेत.
अनुष्का,
राणा प्रताप काही याच्यात योद्धा करून जिंकून आलेल्या. दुसरा राज्य प्रवेश करून आणि पुन्हा यात्रा सुरू केलेल्या. सेनाने युद्धासाठी तयारी करायसाठी हत्यार तयारी तयार करायला लागले. हत्यार तयार झाले आणि पुन्हा आक्रमण करायसाठी रथ तयार करायला काळ आणायला गेले.
माझे नाव प्रतिज्ञा गुणवंता मालवे. मी जे ब बुक वाचली होती त्याचे नाव होतं विकास नीती आणि त्या गोष्टीचे नाव होतं कुत त्या मी वाचलेल्या गोष्टीमध्ये एक कुत्रा होता, त्याचे नाव होते मोती. एक दुष्काळ पडल्यामुळे पहिले गाव चांगलं होतं, तिले खायला चांगलं भेटे आणि गावातले लोक चोरं त्या एरियामध्ये यायला भेट आणि तिथं खायला चांगलं भेटे. तिचे मोतीचे डोळे वाघासारखे मोठाले होते आणि दुष्काळ गावात दुष्काळ पडल्यामुळे पाणीचीही कमी झाली होती. तर माणसं माणसं कुत्र्यांना काहीही टाकायचे नाही. तर त्या दिवसापासून मोतीचे वाईट दिवस चालू झाले. जेव्हा जेवणाच्या शोधामध्ये मोती शहराकडे निघाला. तिला एक मोठा त्यात बंगला दिसला. तिथे मोठे लोखंडाचे दार होते. त्याच्यातून मोती त्या मोठ्या बंगल्यात धसला. तिथं एक टोमी नावाचा कुत्रा राहत होता. त्या टोमीनं म्हटले, अरे तू असा कसा अंदर धसू शकते? मोती म्हणाला, मले भूक लागलेली होती तर मला हे बंगला दिसला आहे, आता मी काहीतरी खायची शोधात आहे. तर मोती म्हणला, इथं मी तुले का देऊ शकते? माझे मालक तर मलाच खायला देते, मी तुम्हाला का देऊ? तर मोती म्हणाला, तू इतका सुंदर आहे, तुले कोण ठेवतं? तर ते म्हणतं एक मा मालक माझा मालक मले ठेवतंय माझ्या घरात, जे त्यांनी खातं तेच मला देतं. आणि मोती म्हणला, तू इतका सुंदर दिसत आहे, तू काय लावलं आज? तर ते का म्हणतंय, मी आजच शॅम्पूनं डोकं धुतलेलं आहे. तर मो तर टोमी म्हणते, मोती म्हणते, ठीक आहे, मला इथं काही खायला खायला भेटेल का, काही काम भेटेल का, तिच्याबद्दल मला काय खायला भेटेल का? मोती नाही, टोमी म्हणते, पण मी तुले का काम देऊ शकते, माझ्याकडे तर काहीच काम नाही, माझेच मालक मला कामावर ठेवलेलं आहे. मोतीची नजर टोमीच्या गळ्यावर लाल चट्टे दिसले. मोती म्हणाला टोमीले, अरे टोमी, तुया डो तुया गळ्यावर का असे लाल चट्टे? ते म्हणाला, माझा मालक मले साखळीनं बांधून ठेवते. तर टोमी म्हणाला, माझ माझं एवढंसं तरी काम करावंच लागेल ना जेवणासाठी. तर मोती म्हणाला, मी तर असंच चांगला आहे. तिथून मोती दूर पळत निघाला. तर टोमी टोमी आकाशाकडे पाहायला लागला. आकाश निळे होते आणि घार चिमण्या उडत होत्या. इथंच मी माझी गोष्ट थांबवते.
मानले. आज मी तुम्हाला होळीबद्दल सांगणार आहे. मी माझ्या घरी माझ्या बहीण भावासोबत छान होळी खेळली आणि माझ्या घरी चाकुली घेऊन बनवले होते आणि माझ्या घरी माझी बहीण भावानं मला छान रंगानं खेळवलं आणि मी छान खेळली आणि त्यांच्यासोबत छान गोष्ट केली. मी एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते.
मी आज भाषा पुस्तक वाचून दाखवणार आहे. याचे लेखक नीलम प्राणी. मोठे मोठे तुरे खूप मी आहे. मले काही चोर दिसले. माया मले भूक लागली आहे.
पुस्तकाचं नाव वासुदेव सर्वम. गीता में भगवान ने एक बड़ी विलक्षण बात बताई है. बहुना जन्मते ज्ञान मानवा प्रभवते. वासुदेव सर्वमिति स महात्मा सुदुर्लभ
माझे नाव आहे प्रथमेश गणेश मस्कोले. या बुकचं नाव आहे गावाचे गजाल. दिनू आजोबा खूप पुढे गेले होते. दिनूले आजोबाने प्रश्न विचारला,
हां.
दिनू, तुला कोणी विचारले गदापेक्षा कोंबडे मोठे आहे, कोंबडा मोठा आहे का गद गाढव गद? दिनू म्हटला, आजोबा अहो, गद्यापेक्षा कोंबडा लहान आहे, गद मोठा आहे.
समोर ये, थोडा आवाज वाढव आणि छान सांगायचं, डेअरिंग सांगायचं.